नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस बाजार समिती ओसा या ठिकाणी आज आवक पाचशे पंधरा क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे एक, सरसंद्राई चार हजार दोनशे पंचेचाळीस, जास्तीत जास्त चार हजार तीनशे एकतीस रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक चौदाशे तीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे, सरसंद्राई चार हजार बावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे चार रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड या ठिकाणी आवक त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्राई चार हजार शंभर, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आज आवक सहा हजार चारशे सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे एक्केचाळीस, सरसंद्राई चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे सत्तेचाळीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.